नमस्कार, आज आपण अस्सल सातारी चवीचा पावटे भात कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका कढईमध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी ॲड करणार आहोत. मोहरी व्यवस्थित तडतडली की मग आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं ॲड करूयात. इथे मी 5 ते 6 मिरी घेतलेली आहे, 5 ते 6 लवंग घेतलेली आहे, थोडीशी दालचिनी घेणार आहोत, तमालपत्र घेतलेलं आहे व 10 ते 12 आपण कढीपत्त्याची पाने ॲड करणार आहोत. सर्व गरम मसाले आपल्याला 1 ते 2 मिनिटं तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. आता इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता इथे मी लसूण खोबरं ॲड केलेलं आहे. 2 गड्डी लसूण आणि अर्धी वाटी खोबरं व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. लसूण खोबरं आपल्याला 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. 20 ते 25 वाकळ्या लसूण आणि अर्धी वाटी खोबरं दरदरीत असं मी वाटून घेतलं होतं. आता यामध्ये आपण कांदा लसूण मसाला ॲड करूयात. इथे मी 2 चमचे सातारा स्पेशल कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. सर्व मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. आता इथे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो स्लाइस करून कट करून घेतलेले आहेत. टोमॅटो आपल्याला व्यवस्थित सॉफ्ट करून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित परतवून झाला की आपण यामध्ये पावटे ॲड करूयात. इथे मी 1 वाटी पावट्याचे दाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपल्याला पावटे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाल्यामध्ये आपल्याला हा पावटा व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे. तेलामध्ये जेवढा वेळ तुम्ही पावटे व्यवस्थित भाजून घ्याल तेवढीच भाताला चव अतिशय अप्रतिम अशी लागते. एक 3 ते 4 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे पावटे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत व पुन्हा एकदा झाकण ठेवून लो फ्लेमवर आपल्याला 3 ते 4 मिनिटं हे पावटे मसाल्यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत. एक 3 ते 4 मिनिटं आपण लो फ्लेमवर यावर झाकण ठेवणार आहोत. आपले पावटे व्यवस्थित सॉफ्ट झालेले आहेत. पुन्हा एकदा आपण हे सर्व छानपैकी परतवून घेऊयात.
जर तुम्हाला पावटे आवडत असतील तर अशा प्रकारे एकदा पावटे भात तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम असा लागतो. आता इथे मी 2 कप बासमती तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आता यातील पाणी काढून आपण हा तांदूळ यामध्ये ॲड केलेला आहे. तांदूळ ॲड केल्यानंतर आपल्याला मीडियम फ्लेमवर एक 3 ते 4 मिनटं तांदूळ या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही इंद्रायणी तांदळाचा सुद्धा वापर करू शकता. तुम्हाला जो आवडत असेल तो तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. 2 कप तांदळासाठी इथे मी 4 कप पाणी गरम करायला ठेवलं होतं. या भातामध्ये आपण गरम पाण्याचाच वापर करणार आहोत, ज्यामुळे याची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. तांदूळ परतून झालेला आहे. आता इथे आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात व गरम पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. 2 कप बासमती तांदळासाठी इथे मी 4 कप गरम करून उकळून घेतलेलं पाणी ॲड केलेलं आहे. पाणी ॲड केल्यानंतर आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण हे सर्व मसाले पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व पाण्याला उकळी आली की आपण लो फ्लेमवर झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं हा पावटे भात व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. अधूनमधून 1 ते 2 वेळा आपल्याला हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण यावर झाकण ठेवूयात. बघा, पाण्याला छान उकळी आले. आता आपण झाकण ठेवूयात व 10 ते 15 मिनटं हा भात व्यवस्थित शिजवून घेऊयात. एक 7 ते 8 मिनिटांनंतर आपण झाकण काढून हे सर्व व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत व परत एकदा झाकण ठेवून उरलेली 7 ते 8 मिनिटं भात शिजवून घ्यायचा आहे. आता आपण हा पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व झाकण ठेवून भात शिजवून घेऊयात. चवीला हा भात अतिशय अप्रतिम लागतो. तुम्ही एकदा अशा पद्धतीने पावटे भात नक्की ट्राय करून पहा. मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की आपण झाकण ठेवूयात व भात व्यवस्थित शिजवून घेऊयात. 10 ते 15 मिनिटात लो फ्लेमवर झाकण ठेवून हा भात अतिशय उत्तमरित्या शिजतो व चवीला अप्रतिम लागतो. बघा, आपला पावटे भात एकदम रेडी आहे. दिसायलाही सुरेख आहे व चवीला अतिशय अप्रतिम लागतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, satarkar madhuri या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन व चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.